कुठे चाललोय? झू. तर आम्ही चाललोय सयाजीबाग झूला. अरे मम्मम काय बघतो, बर्ड्स बघ ना किती सुंदर आहेत. काय आहे हे? जिराफ नाही आहे. सगळे तुला जिराफच दिसतात का?
सूरसागर बीचला आलो आहे,
बीचला, लेकला.
सॉरी, सूरसागर लेकला आलेलो आहे. अदव्य आमचा नवीन cameraman, vlogger. Hello everyone, welcome to our new vlog. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे नऊ जून, आम्ही आहे Vadodara Gujarat ला. ओके, आता मी जातो आहे ब्रेकफास्टला आणि ब्रेकफास्ट करून मग लगेच निघणार ऑफिसकरिता. ओके, ही दोघे रूमवरच आहेत मी येतपर्यंत. तर यांनी काही रेकॉर्ड केलं तर मी ब्लॉगमध्ये घालून टाकणार. ओके, हां दव्य, काय हवं आहे तुला? पेन हवं आहे? ठीक आहे. सकाळी सकाळीच अभ्यास चालू केला का तू? हो, सकाळी सकाळीच अभ्यास चालू केला. तर चला ब्रेकफास्ट करतो पटकन आणि ऑफिसकरिता निघतो. ओके,
दादू, आपण कुठे चाललोय आता? झू. कुठे चाललोय? कुठे चाललोय? झू. तर आम्ही चाललोय सयाजीबाग झूला. कॅब बुक केलेली आहे आणि कॅब येत आहे within two minutes. So let's go, let's go. चला चला. सो आम्ही आता ई कारने गार्डन फिरतो आहे.
वो सामने म्यूजियम है, वो सामने जू है.
अच्छा. अच्छा, ये यहाँ पे झू है.
हाँ, ये जू, वो टिकट बारी है देखो उधर.
ओके ओके, ठीक है, चलो thank you.
Okay,
चला उतरा.
કઈ જાઓ, કઈ ઉતરવાનું તમારે? અહીં ઉતરવાનું કે કઈ?
सो आता आम्ही आलोय झूला आणि तिकडे बॅक साईडला तिकडे badoda museum आहे. सो ते आता नंतर बघणार, आधी अदवेला झू दाखवायचं आहे. ही तिकीट परचेस केली आहे एटी रुपीजला. I think यामध्ये काहीतरी बर्ड ॲव्हरी पण आहे. सो ते प्लस झू असं इन्क्लुडिंग एटी रुपीज. अदरवाईज नुसतं झू ला I think thirty रुपीजच ticket आहे.
सो आत आल्यानंतर त्यांनी सांगितलं की कॅमेऱ्याची पण सेपरेट तिकीट काढावी लागेल. सो अदवेला घेऊन पुन्हा मला परत जावं लागलं आणि <laughs> कॅमेऱ्याची तिकीट घेऊन पुन्हा परत यावं लागलं, ते पण एवढ्या उन्हामध्ये. बिचारा आत्ताच थकल्यासारखा दिसतोय. चला चला, टायगर लायन सगळं बघायचं आहे अजून आपल्याला. आत्ता आलोय आम्ही चिडियाघर. येस, आत्ता आपल्याला बर्ड्स बघायचे दादू, चिव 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 करताना. ओके, चला अदवे, चला इथनं चला. सो आता इथे आपण बर्ड्स, हो दादू हा बघ बर्ड्स आहे इथे. वाव, ते बघ किती सुंदर बर्ड्स आहे. तुला दिसले का? हे बघ इथे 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 हे बर्ड्स, छान छान बर्ड्स आहे. हे बघ कसे लपून बसले. वाव, हो मम्मा काय? हा अरे मम्मम काय बघतो, बर्ड्स बघ ना किती सुंदर आहेत. ये इकडे, ये इकडे, धुपी धुपीमध्ये नको राहू, ये इथून बघ. हे बघ बर्ड्स किती सुंदर आहेत. वाव, ओ वाव, इकडे बघ किती मोठे बर्ड्स आहेत. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे रिअल बर्ड्स आहेत दादू. वाव, हे इथे दगडांवर बसलेले हे पण रिअल आहेत. मला पहिले पाहून असं वाटलं की स्टॅच्यूज आहेत की काय. हे बर्ड्स बघ, वाव, हे बघा किती छान. असा हा पूर्ण बर्ड्सचा एरिया आहे. छान मस्त केलाय, काहीतरी वेगळं. इथनं आता एक्झिट. यो थांब बुचू, थांब बुचू बुचू बुचू. हां, तिकडे पण बर्ड्स आहेत का? हो इथे पण आहेत. हो इथे पण बसले आहेत. तो तर चिखलातच बसलाय चक्क. हां इथे बघू, इथनं बघू, बरं इथनं बघायचं, ठीक आहे. अदवे थांब, वेट वेट वेट, हळूहळू चल, हळूहळू चल. ते बघ बर्ड्स, बर्ड्स जीवी जीवी करत आहे. भाता भाता खात आहे. आणि हे पहिल्या प्राण्याचं दर्शन झालंय आम्हाला. मित्रपरिवार. इथनं प्राण्यांचा सेक्शन स्टार्ट होतोय. हे बघ हे बघ हे बघ साईडला.
हे कोण आहे? कोण आहे हे? कोण आहे? हा, जिराफ थोडी आहे पगलू. अरे जिराफ नाही आहे, जिराफ दुसरा आहे, हा जिराफ नाही आहे. हा चला चला पुढे बघूया काय आहे तर. हा दादा, जिराफ नाही आहे ते. हे बघ इकडे डिअर किती सारे आहेत. हे बघ डिअर किती सारे आहेत. ओ हो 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 हो. वाव दादू, जेवी जेवी करत आहे का? काय आहे हे? जिराफ नाही आहे. सगळे तुला जिराफच दिसतात का? ओके, नीलगायचं लावलंय त्यांनी डिअरच्या जागेवर. वा, व्हेरी गुड. अदव्य किती उत्सुकतेने बघतो. अदव्य कसा बघतोय आणि ते पण बघतायत अदव्यकडे. आता जातोय टायगर आणि लायन सेक्शनला. आता आलोय लेपर्ड सेक्शनला आणि हा लेपर्ड शांतपणे झोपलेला, पायवरती करून कम्फर्ट झोनमध्ये. अदव्य, ते बघ लेपर्ड. लेपर्ड तुला दिसतंय का? दादू भालूजी बघूया. ये ये वरती, ये वरती. भालू कमी आणि डुक्कर जास्त दिसत आहे. तो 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 तिथे लायन बस आहे, तो काहीतरी खात आहे. बघ बघ बघ, दिसी कसा आहे लायन? छान आहे.
सूरसागर बीचला आलो आहे,
बीचला, लेकला
सॉरी सूरसागर लेकला आलेलो आहे. मी निघालो ऑफिसमधून सहा वाजता. मॅडमनी बनवला होता प्लान. यांना पिकअप केलं हॉटेलच्या खालून आणि जस्ट आलो आहे सूरसागर लेकला. काय आहे? बीच म्हणत आहे. त्याला विचारलं काय आहे हे, तर बीच आहे म्हणताय.
एकच गोष्ट माहित.
हा चांगला प्लेस आहे, शांत बसायला जागा आहे तिकडे. जाऊन बसू आता आम्ही तिकडे. याच्याकडे फक्त थोडं लक्ष ठेवावं लागतं. हा लेकाचा कुठेही धमप्या कुठे पण धावतो.
तो म्हणताय झालं आता खूप. चल.
ऑफिसवरून डायरेक्ट या लोकांना पिक केलं मी आणि आता कोणत्या मार्केटला आलो आहे आपण?
मांडवी.
मांडवी मार्केटला आलो आहे. इथला लोकल मार्केट आहे, स्वस्तामध्ये मस्त गोष्टी आणि सगळ्याच गोष्टी इथे मिळतात. तर आता आम्ही बघतोय काय भेटणार काय नाही. पंधरा मिनिटापासून बस फिरणं चालू आहे. हा ठीक आहे, ये देतो. हे आता ढोल घेतला तुझ्यासाठी डमडम डमडम वाजवायला, आणि जे बी घेतला. Thank you. मार्केटमध्ये आल्या आल्याच अदवेची शॉपिंग चालू झाली, आल्या आल्याच. आता आम्ही काही असं स्पेसिफिकली बघत नाही आहे, बट काही मिळालं तर पाहू. काय स्पेसिफिकली काही बघत आहे का आपण? बांधणी, काहीतरी बांधणीचं काहीतरी कुर्ते वगैरे मिळणार काय? लेडीज असतात का? लेडीज, हा लेडीज असतात. बांधणीचे ड्रेसेस, कुर्ते असं काही. ओके, आता पुढे कुठे जाणार? इकडे मला ते त्या साईडला दोन तीन शॉप्स दिसले, तर त्या शॉप्समध्ये बघूया का?
हा हा चांगले ना.
चल इकडून. एकदम क्राऊडेड एरिया आहे हा आणि एवढी गर्दी, बापरे विचारू नका. तरी आज थोडी कमी असेल गर्दी, सॅटर्डे संडे तर याच्यापेक्षा जास्त राहणार.
हो.
कुर्ते तर तिथे होतं रे, ते बांधणी लिहिलंय बघ ना. हे काय बांधणी लिहिलंय एवढ्या मोठ्या अक्षरात? तुला बांधणीचंच बघायचं आहे ना, तर तिथे लिहिलंय बांधणीचं. बघायचंय तिथे जाऊन? तिथे कुर्ते पण दिसत आहेत.
हम्म.
काय म्हणताय?
Yes yes.
पकड, पापाला रेकॉर्ड कर. इथून हे काढ, बोट काढ इथून, इथून हात काढ, असं पकड, असं, हा असं, हा असं पकड. हा मॅडमसाठी का शॉपमध्ये गेलो, सगळं शूज वगैरे काढून. आता पुन्हा इकडे दाखव, माझ्याकडे दाखव. आता खाली बसून शूज घालावं लागत आहे. आणि कॅमेरा इकडे दाखव माझ्याकडे. आणि गेस करा कॅमेरा कोण हँडल करत आहे, कारण की सगळे बोटं कॅमेऱ्यावर आले आहेत.
सगळं दाखवत आहे.
तर अदव्य आमचा नवीन कॅमेरामॅन, ब्लॉगर अदव्यजी ब्लॉगिंग करत होते.
कॅमेरामॅन.
हो ना अदव्य? चला आपल्याला तिकडे जायचं आहे, या साईडला जाऊ आपण. झाली आमची मार्केटमधली शॉपिंग. आता आम्ही चाललोय परत. आम्ही घेतलंय मार्केटमधून ही शंभर रुपयाची बॅग
बोला.
आणि अदव्याची दोन खेळणी, बरोबर ना विशू? आणि हे साईडचं Sukhsagar lake,
Sursagar.
Sorry Sursagar lake, lake नाही लेकच ना, हा लेक. आरामात बसू शकता इकडे. चला आता कार आम्ही इथून तुम्हाला सांगतो, ते दिसतंय ते त्या साईडला तिथे पार्क केली आहे, कारण इकडे पार्किंगच नव्हती. तर इथून आम्हाला आता हे पूर्ण एवढं सगळं क्रॉस करून तिथे जावं लागणार. आणि त्याच्यामध्ये हा आमचा डांगरू मध्ये मध्ये आमच्या खांद्यावर येणार. चला आता पटपट धावी धावी करा.